कधी कधी मी कीर्तनात प्रवचनात महाराजांची आठवण झाली की एकपात्री प्रयोग करावा तसं महाराजांसारखं बोलतो मी कधी कधी. हां, ते असं स्वच्छ बोलायचे, सत्य साच खरे, नाम विठोबाचे बरे, येणे तुटती बंधने, ह्या लोकांना काहीही कळलं नाही म्हणायचं, असं काढायचं. या समाजात जेवढे बाजार बोणगे लोक आहेत त्यांना काही समजत नाही. श्री महाराजांचे साधारण 150 कमीत कमी ग्रंथ आहेत. तर भारतातल्या 50 विद्यापीठांनी महाराजांना PhD प्रदान करावी. किंबहुना श्री महाराज हे डॉक्टर ऑफ लिटरेचर डिलीट होते. महाराज आणि संशोधन विषय हा जवळजवळ एकत्र येणारा विषय नाही. पारंपरिक पठन, वाचन, कीर्तन, कथा, चाली आणि पाठ एवढ्यापुरता प्रतिबंध बऱ्याच बुवांना माझ्या जीवनात मी अनुभवला आहे. पण महाराजांचा आयाम पखावज तेवढ्याच ताकदीचा, वाक चातुर्य तेवढ्याच ताकदीचं, सिद्धांताचं अबाधितपण तेवढ्याच ताकदीचं, चारी पीठाच्या मान्यताप्राप्त शंकराचार्यांनी येऊन श्री महाराजांच्या समवेत इथं चर्चा करावी. आणि द्रविड महाराजांच्या परंपरेतले जेवढे प्रधान आचार्य झाले ते सगळेजण इथे येत असायचे. आणि मस्के महाराजांना सांगताना मला मग भरून आलं, निपाणीकर शास्त्रींच्या कालखंडात मी आणि त्याच्या पूर्वी यायचो. महाराजांचं वाक चातुर्य एवढं प्रभावी होतं की विद्यावाचस्पती, प्रिन्सिपॉल, कुलगुरू या लोकांना न ण च छ ज झ य हे उच्चार करताना भीती वाटायची. आणि भजन प्रमाण म्हणताना अक्षराची तोडमोड त्यांनी कधी केली नाही. पिळदार जुन्या परंपरेच्या टेंभुरकरांच्या सारख्या, भास्करांच्या सारख्या जुन्या चालीरीती त्यांनी सांभाळल्या. आणि एक मजबूत प्रभावी महात्मा. आम्ही जोग महाराज पाहिले नाही, तात्या पाहिले नाही, दादा पाहिले नाही, गुरुजी पाहिले नाहीत, पण आम्ही जे सगळे पाहिले ते महाराज पाहिले. आणि या आश्रमाशी कनेक्ट व्हायला कारणीभूत आमचे कुंभार गुरुजी असायचे. गुरुजींची नितांत श्रद्धा. दंडी स्वामी आनंद आश्रमजी, शांती ब्रह्म कुरेकर महाराज, आमचे सावकार मारुती बुवा, राजे, ही सगळी मंडळी, भारत बुवा, हे सगळेजण असायचे. आणि डौरी गुरुजी, धामणीकर, रेंगे बुवा, बागडे बुवा यांनी चाली म्हणायच्या. आणि चालीत जरा ऱ्हस्व दीर्घ झालं आणि महाराजांना पखावज वादकाच्या लवे चाटीचा आवाज कमी झाला की ते म्हणायचे, आघात करताना नीट कर, मला त्यातलं चांगलं कळतंय.
आणि विप्रकुळात असू नये, शरीर मोठं बलदंड, म्हणजे शेतकऱ्यांनी कसून अंग बनवावं तसं व्यायामाचं, प्राणायामाचं, योग साधनेचं शरीर. ते मला एकदा म्हणले, अरे तुला माहिती का? म्हणले काय? मला डॉक्टर इंजेक्शन देण्यासाठी गेले तर ती सुई आपसी देणार म्हणले, एवढं बलंदर शरीर. आणि मला ते सज्जन म्हणले की मला भीती वाटायची. <laughs> मला म्हणायचे, मी तुझ्यासारखा विप्रकुळात बुद्धिमांद असलेला रेडा कुठे पाहिला नाही लक्षात धरतो मला म्हणायचे. <laughs> मला भीती वाटायची. मस्केबॉंच्या पंडितबॉंच्या मागे मी बसायचो. मला त्याने विचारायचं आणवा करताना काय कळलं, म्हणजे काही कळलं नाही. आणि शेवटी ते म्हणायचे, काही कळलं नाही म्हणणाराला काहीतरी कळतं, ध्यानात धर म्हणायचे. आणि ते ध्यानात धर हा शब्द परफेक्ट असायचा, जशाच तसा असायचा. कधी कधी मी कीर्तनात प्रवचनात महाराजांची आठवण झाली की एकपात्री प्रयोग करावा तसं महाराजांसारखं बोलतो मी कधी कधी. हां, ते असं स्वच्छ बोलायचे, सत्य साचं खरे, नाम विठोबाचे बरे, येणे तुटती बंधने, ह्या लोकांना काहीही कळलं नाही म्हणायचं, असं काढायचं. या समाजात जेवढे बाजार बोंडले लोक आहेत यांना काही समजत नाही. सिद्धांत, परिभाषा, प्रमेय, तर्क, अन्वय या लोकांना काही कळत नाही. आमच्या यस्वात्यांचं नाव, दादांचं नाव, तात्यांचं नाव, गुरुजींचं नाव, आणि म्हणायचे मी एवढा श्रीमंत आहे की रंगनाथ माझ्या घरी पाणी भरतो. मग ते कळायचं नाही, महाराज असं कसं? अरे तुला कळत नाही, हे आमचे रंगनाथ गुरुजी आहेत ना, ते श्रोत्रिय कृपाळू, आणि मी स्वतः कृष्ण, माझ्या घरी रंगनाथ पाणी भरतो म्हणायचे दादांच्या घरी. या भाषा असायच्या. आमच्या ढेकळे महाराज, तुकाराम टेके, विश्राम गुरुजी, हे रामचंद्र यादव पाटलांचं घर, वक्ते आबा, हरिभाऊ पाटील, ही सगळी जी परंपरा आहे, ही साखरे नाम विख्यातम ज्ञानदान परायण येशांचरण सानिध्यात, हे सगळं मला पाठ आहे, तयार आहे, डोळ्यासमोर आहे. मला आश्रम दिसतो, समाधी दिसती, पाठ दिसतो, सगळे दिसतात. आमचे चितळे गुरुजी इथे असायचे, त्यांच्याकडे मी जात होतो. पण मला ते म्हणाले, तू कीर्तन कर, भजन कर, कथा कर, चिंतन कर, तुझा पिंड हा वेदमंत्र पठणाचा नाही. त्याने स्वच्छ मला प्रमाणपत्र दिलं. मी चक्रांकित बाबाकडं, साधक आश्रमात आणि कुंभार गुरुजीकडे जायला लागलो. मी काही संस्थेत बसलो नाही, पण नथुबाबांच्या दौऱ्यात मी आणि त्या परमेश्वर जायभायांनी खूप कीर्तन केले. मला एक प्रसंग आठवतो, ब्लॅक अँड व्हाईट एक व्हिडिओ क्लिप माझ्यापर्यंत आली, आमच्या पंडित वाणी मला दाखवली की कीर्तनात महाराज पखावज वाजवत आहेत आणि पिळेदार चाल चौकडा म्हणतात उच्च स्वरात, जसं वेदात आहे की नाही, उच्चैर्घोषैः, उच्च स्वरात म्हणजे ऊर्ध्वमुख करून कंबर बांधून फडकऱ्याने चाल म्हणावी, तसं पिळेदार म्हणणं महाराजांचं आणि बोलणं एवढं प्रभावी.
एकदा मला प्रसंग आठवतो, माऊलीच्या मंदिरात कुलगुरू शिवाजीराव भोसले यांचं व्याख्यान होतं. महाराज म्हणाले, आमचे भोसले छान बोलतायत, पण वाणी शुद्धतेसाठी त्यांनी काही दिवस आश्रमात राहावं. हे सगळे प्रकरण मला आठवतात. <laughs> म्हणजे सगळं मला आठवतं, ध्यानात धरा तुम्ही. म्हणजे एखाद्याच्या अंगात संचार एखादी देवता कशी करते, तसं महाराज माझ्या संचार करतात कधी कधी, लक्षात धरा तुम्ही. <laughs> वक्ते महाराजांचं नितांत प्रेम, आमच्या तुंतुणे शास्त्रींचं नितांत प्रेम, आमच्या बाबुराव वाघांचं नितांत प्रेम. म्हणजे एन केन प्रकारानं या साधक आश्रमाच्या परंपरेला जे जे कनेक्ट आहेत भारतात आणि महाराष्ट्रात, ही सगळी आम्ही त्याची पिलावळ आहे. येणं होईल न होईल, म्हणजे चिदंबर महाराजांचं आणि यशोधर महाराजांचं इकडे तिकडे सातत्याने भेटगाठ हे प्रकरण आमचं होत राहतं. पैठणला ते येतात, अन्य वारीत येतात, पण त्यांनी आपल्या पितृचरणांची सेवा अखंड केली, आईंचे आशीर्वाद संपादन केले आणि पूर्वासुरींचा क्रम पाळत आज माऊलींचं ओघवत चरित्र त्यांच्या मुखातनं द्रवीभूत होणार आहे. देव आणि संत दोन्ही एकच आहेत. पांडुरंग परमात्म्याचं नारायणाचं चरित्र, भागवतातलं चरित्र, गुणगान गाण्यात जेवढा फलास्वाद आहे तेवढाच फलास्वाद श्री माऊलींच्या चरित्र गुणगानाचा आहे. शंकरराव चतुरकर मी पाहिले, त्याच्यानंतर लरा पांगरकर मी पाहिले, भिन्न भिन्न लोकांनी चरित्र लिहिलं. त्यात काही मुक्तेश्वरांच्या प्रकरण आहेत, काही हरिवरदाच्या श्लोक आहेत, काही त्या महिपती महाराजांच्या ओव्यात, ज्याच्या त्याच्या पद्धतीनं काय ज्ञानेश्वर विजय नावाचा ग्रंथ आहे. अशा भिन्न भिन्न ग्रंथांचा त्यात आढावा घेत माऊलींचं मोठं समर्पक गोड अशा प्रकारचं चरित्र आज चिदंबेश्वर महाराजांच्या मुखातून द्रवणार आहे आणि आम्हा सगळ्यांना श्रवण करून हृदयाला परतत्व स्पर्श होणार आहे. मी तुम्हाला साधक आश्रमात येऊन आशीर्वाद द्यावा एवढ्या लेव्हलचा नाही आहे आणि शरीर आहे तोपर्यंत अजिबात राहणार नाही. हा परमहंसांचा यतिदंड आणि काषाय वस्त्र आचार्य परंपरेचा क्रम पाळावा म्हणून एखाद्या दगडाला सिंदूर लावून गणपती म्हणून गणानांत्वा म्हणावं, तसा मी मूळ पाषाणच, परंतु तुम्हा सगळ्यांच्या कृपा वात्सल्याचा सिंदूर मला लागल्यामुळं तुम्ही हे प्रेम वात्सल्याची दुर्वा मला वाहण्याचं सौभाग्य मिळालं. अधिक शब्द खर्च न करता या दोघाही बंधूंच्याकडनं या साखरे परंपरेच्या तत्वज्ञानाचा विकास आणि उदय होत राहावा. मी त्या रसाळ गुरुजींना सदैव तुमच्याबद्दल चौकशी करत असतो, दिनेशजींना सदैव माझं त्यांच्याकडे जाणं येणं, इंचगिरी परंपरेत जाणं येणं, माझं सर्वत्र फिरणं आहे. तेव्हा ते मला सांगतात PhD झाली, रामटेकला गेलो, उमा वैद्य भेटल्या, मलाही डॉक्टर ऑफ लिटरेचर आहे संशोधन विषयाची, मी PhD नाही केली, परंतु तत्सम इक्वलंट हे त्या पदाला लायक आहेत म्हणून मनमोहन सिंगांना, त्या तेंडुलकरांना, लता दिदींना आणि कृषी क्षेत्रात पवारांना जशी दिली तशी कीर्तन क्षेत्रात आणि अध्यात्मविद्येत केवळ श्री गुरु महाराजांना डिलीट मिळाली होती. ही गोष्ट ध्यानात धरण्यासारखी लक्षात घ्या. मला आठवतं ते म्हणायचे, आमच्या चिदंबरचा मित्र शंकरदयाल शर्मा आहेत मला म्हणायचे, आणि ते शंकरदयाल शर्मा राष्ट्रपती, त्याचबरोबर राज्यपाल आणि त्यांचं इथे आश्रमात येणं, शंकरराव चव्हाणांचं येणं आणि मस्के महाराजांना ठाऊक आहे, विलासराव देशमुखांची महाराजावर नितांत श्रद्धा अशा प्रकारची होती. येन केन प्रकारानं शिष्य संप्रदाय वाढला, पण सगळ्यांनी साखर या नावावरती नितांत प्रेम केलं. मी आता विनोदानी मस्के महाराजांना म्हणालो, आमच्या पुरुषोत्तम महाराजांना, ते म्हणाले मला एन्जिओप्लास्टी झाली का? म्हणलं नाही, मला एकोस्प्रिन गोळी चालू आहे, रक्तदाबाची गोळी आहे आणि मी साखरे परंपरेत असल्यामुळे ती एक गोळी मला आहे. लक्षात धरा. म्हणजे एन केन प्रकारानं महाराष्ट्रात कोणी बुवा म्हटला की आमचा साधक आश्रमाशी संबंध नाही, तर त्याला मी अजिबात बोलू देणार नाही. जवळजवळ भारतातले सगळे साखरे संप्रदाय ते लक्षात धरा तुम्ही, त्यांना ते मानावंच लागणार आहे, स्वीकारावं लागणार आहे. मग ते सद्गुरू जोग महाराजांच्या पासून ते हरिभाऊंच्या पर्यंत आणि श्रद्धेय जंगल्यांच्या पासून ते तुंतुणे शास्त्रीपर्यंत आणि बेळगावच्या भाऊसाहेब पाटलापर्यंत, विष्णू महाराज कोल्हापूरकर गुरुजी, हे सगळे जण येणारे जाणारे होते. आमच्या तिप्पटवाडीचा माऊली या परंपरेत कनेक्ट आहे, त्यालाही तुमचे सदैव आशीर्वाद राहावेत अशीच प्रार्थना मी करतो. यतीनी प्रार्थना करू नये, पण हा जरा क्रम ओलांडून आपल्या परिसरातल्या एखाद्या व्यक्तीचं भलं होत असेल तर ज्येष्ठांचा आशीर्वाद असावा लागतो. म्हणून या धर्मसभेला नारायण करत आपल्या वाणीनं भगवान श्री ज्ञानोबारायांचं चरित्र श्रवण करायला मिळावं त्याचाही स्वाद मी घेणार आहे. आणि मग तुमची सगळ्यांची रजा घेऊन मी इथनं प्रस्थान करणार आहे. नारायण नारायण नारायण.